बघा, व्हिएतनामच्या बद्दल पूर्ण हिस्ट्री दिली. War business invest your son standing guard Mekong Delta, twenty four years old female, चोवीस वर्षाची मुलगी. हे डेल्टा जे आहे, हे मेकॉंग डेल्टा हे एक ठिकाण आहे. Okay, Vietnamese mother and children who the cross river the feeling bomb red and लहान लहान पोरांनी बापरे एवढे हे केले. आणि हे ते आहेत हो ची मिन लीडर त्याचे. मग बघा स्वतःला पेटवून घेतात. Thought of a ninety percent nation was the Buddhist. It was be under rule the Roman Catholic President Nagani, who had made religion flag and number of Buddhist monks enemy to themselves to persecute the Buddhist. नव्वद टक्के व्हिएतनाम बुद्धिस्ट कंट्री होती, स्वतःला आग लावून घेतला नाही बघा. आताच्या ठिकाणी कुठला धर्म गुरु जे आहेत ते अशा पद्धतीने करू शकतात. ही बुद्धिस्टमध्ये ताकद आहे, पण बुद्धिस्ट फॉलो करणं किंवा त्यांच्यावर चालणं भरपूर कठीण आहे. हे नाही म्हणजे इतकं मेंटली स्ट्रॉंग होतो माणूस. बुद्धिस्ट होणं म्हणजे मेंटली स्ट्रॉंग होतो. हे स्वतःला अशा पद्धतीने जिवंत हे करणं म्हणजे त्याला धाडसच लागणार. Who is the enemy? हे उदाहरण बघण्यासारखं आहे बघा. हा सोल्जर आहे नॉर्थ व्हिएतनामीज, माझ्या मते अमेरिकन्स असतील. Yes, U S prisoner and he Vietnamese soldier आहे. फोटोवरूनच तुम्ही बघू शकाल की काय दाखवायचा प्रयत्न केला इथे. वा, आणि बाहेरचा नजारा बघा, एकदम गावात, आपल्याकडच्या गावात असं कोणीतरी बांधलं पाहिजे. हे काहीतरी सामान वामान ठेवायचं बहुतेक दिसतं. काय लिहिलंय या अँटिक स्टोरेज जस. आमच्या गावीसुद्धा आजीबाईची आमची पेटी असायची की ज्याच्यामध्ये सर्व जेवणाचं सामान वगैरे ठेवलं जायचं लाकडाच्या ह्याच्यामध्ये. आता त्या कुठे दिसतच नाहीत. आणि वॉशरूम दाखवतो तुम्हाला.
इतकं सुंदर असल्यावर स्वतः पण सुंदर दिसणारच. <laughs> इथे टॉयलेट आहे, शॉवर जग दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला साबण आणण्याची पण गरज नाही आहे. पण मॅड मंकी कंबोडियामध्ये हे एवढ्या फॅसिलिटी नव्हत्या. हे मोठंसुद्धा आहे मॅड हे मॅड त्या कंबोडियाच्या मॅड मंकीपेक्षा. आणि तीनशे रुपयाला अजून काय पाहिजे सांगा. इथे बसा मस्त की तुमचं काम करत राहा. तुम्हाला पॉवर स्विच दिलेले आहे, वायफाय आहे प्रत्येकाकडे. फक्त वायफायची स्पीड इथे फॉर्टी एम बी पी एसच आहे, ते एक आहे. कारण छोट्या छोट्या रेस्टॉरंटमध्ये गेलात तरी one fifty one sixty M B P एसची स्पीड मिळते. हां, हा एक चांगला मेसेज आहे. U S army war is hell obviously. हां, युद्ध होण्याच्या पाठीमागे पॉलिटिकल रिझन भरपूर असतात.
मोबाईल प्रो गोप्रोचा प्रॉब्लेम झालेला, स्विच ऑफ, बॅटरी टाकून काहीच दाखवत नव्हतं, फिक्स केलं होतं. त्याच्यामुळे जे अर्ध्या दिवसाचं पूर्ण काम होतं ते रेकॉर्ड नाही करू शकलो.